द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून समाधी प्रदेश एक संशोधन. इसवी सन 2500 वर्षातली ही गोष्ट आहे. एकेकाळी दिल्ली ही आमच्या देशाची राजधानी होती असे वृद्ध लोक सांगतात. पण ही दिल्ली नेमकी कुठं होती आणि ती का नष्ट झाली हे कोणालाच माहीत नव्हते. यमुना नदीच्या काठी समाधी प्रदेश नावाचा एक लहानसा प्रदेश आहे. त्या भागात दिल्ली नावाची प्राचीन राजधानी असावी असा अभ्यासकांचा तर्क होता. पण नक्की कुणीच सांगू शकत नव्हते. एका संशोधक पथकाने हा शोध लावण्याची कामगिरी अंगावर घेतली आणि सर्व पथक या समाधी प्रदेशात येऊन दाखल झाले. हे संशोधन पथक एका विद्यापीठाचे असल्यामुळे पथकात प्राचीन इतिहासाचे एक प्राध्यापक आणि काही तरुण विद्यार्थी होते. प्रोफेसर साहेबांची सुंदर तरुण मुलगीही त्यांच्याबरोबर आली होती. त्यामुळे तरुण संशोधकांत उत्साह ओसंडून वाहत होता. समाधी प्रदेशात सगळीकडे वैराण मुलूख दिसत होता. सर्वत्र लहान मोठी झुडपे वाढलेली दिसत होती. लूच्या वादळामुळे बारीक रेतीचे प्रचंड ढिगारे सर्वत्र पसरले होते. काही जुन्या इमारतींचे अवशेषही या ढिगाऱ्यात बुडून गेले होते. याच प्रदेशात ही दिल्ली नावाची प्राचीन राजधानी एकेकाळी वसली असावी असा तर्क होता. पण प्रत्यक्ष पुराव्याने ते सिद्ध होणे आवश्यक होते. प्रोफेसर साहेब सर्व विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाले, मला वाटतं या प्राचीन राजधानीच्याच प्रदेशात आहोत आपण. इथं त्याचे अवशेष नक्की सापडतील. एक विद्यार्थी त्याच्या कन्येकडे टक लावून पाहत बोलला, मग इथं आपण उकराउकर करायची का? प्रोफेसर एकदम रागावले, मूर्खा, सामान्य माणसं जेव्हा खड्डे खोदतात तेव्हा त्याला उकराउकर म्हणतात. आपण जे करतो त्याला उत्खनन असं म्हणतात. नीट लक्षात ठेव. बर, आपण उत्खनन करायचे का इथं? करा सुरुवात. काही विशेष आढळलं की मला सांगायचं. संशोधन पथकाबरोबर काही कामगारही आपल्या आयुधानिशी आले होते. त्यांनी भराभर वाळूचे ढीग उपसून बाजूला फेकून द्यायला प्रारंभ केला. एके ठिकाणी बरेच खणल्यावर त्यांना एक मोठा दगडी चौथरा सापडला. चिरेबंदी दगडांनी तो चौथरा बांधलेला असावा. हा बहुतेक कुठल्यातरी प्राचीन घराचा चौथरा असावा, एक विद्यार्थी म्हणाला. पूर्वी घराला असे दगडी चौथरे असत असं मी वाचलं आहे. पण घराचा चौथरा इतका लहान कसा? हा तर एका खोलीपेक्षाही लहान आहे, दुसरा विद्यार्थी म्हणाला. मग त्याने गुरुकन्येकडे पाहून विचारले, तुम्हाला काय वाटतं? आपल्यालाच विचारलं असं समजून प्रोफेसर साहेब गंभीर झाले. नीट स्वच्छ करा, त्याशिवाय त्याचं रहस्य नीट उलगडणार नाही. चौथरा हळूहळू स्वच्छ होऊ लागला. एक विद्यार्थी एकदम ओरडला, याच्यावर काही अक्षरं दिसतायत. बहुतेक देवनागरी लिपीतली असावीत. आपली रोमन लिपी आहे, पण देवनागरी तुम्हाला अभ्यासापुरती माहीत आहे ना? काय अक्षरं आहेत वाचा. हे राम. मोठ्या कष्टाने त्याने वाचले. हे राम म्हणजे काय? तिसऱ्याने शंका विचारली. राम नावाच्या माणसानं हा चौथरा बांधला काय? छट. चौथा म्हणाला, मला वाटतं राम नावाच्या माणसाची ही समाधी असावी, होय की नाही सर? नेमका प्रश्न विचारल्यावर कुठलाही प्राध्यापक गोंधळतोच. हे गुरुजीही गोंधळले, पण स्वतःला सावरून घेत म्हणाले, माझ्याजवळ प्राचीन इतिहासाचं पुस्तक आहे. त्यात या प्रदेशाबद्दल सगळी माहिती आहे. तसं माझ्या लक्षात आहे, पण जरा वाचून सांगतो. प्राध्यापक गुरुजींनी एक जाडजूड पुस्तक आपल्या बासनातून काढले. त्यातली बरीच पाने त्यांनी चाळली. एकदम आनंदाने ते ओरडले, सापडली. या चौथऱ्याची माहिती सापडली. 500 वर्षापूर्वी गांधी नावाचा पुढारी या देशात होऊन गेला. महात्मा असंही त्याला मधनमधनं म्हणत. त्याची ही समाधी आहे. मृत्यूच्या वेळी त्यानं हे राम असे उद्गार काढले होते असं म्हणतात. म्हणून त्याच्या समाधीवर ही अक्षरं काढली आहेत? कुणीतरी सहज विचारलं. आणखी काय माहिती आहे या माणसाची या पुस्तकात? हा कुणीतरी मोठा माणूस होता. लोकांना तो सत्य, अहिंसा असला काहीतरी उपदेश करायचा. लोक त्याचं बोलणं मुकाट्याने ऐकून घ्यायचे, पण त्याच्या उपदेशाप्रमाणे कुणी वागत नव्हतं. अरे रे, एक तरुण संशोधक विव्हळला. अरे रे काय? मी तुम्हाला रात्रंदिवस डोकेफोड करून शिकवतो ना, मग तुम्ही कुठं माझं ऐकतात? नुसती चैन करीत हिंडतात. त्या काळातही तसंच झालं असणार, दुसरं काय? प्रोफेसर गुरुजी एकदम चिडलेच. त्याबरोबर सगळे संशोधक एकदम गप्प झाले. तेवढ्यात लांब गेलेल्या एका टोळक्यापैकी एक विद्यार्थी धावत धावत आला. धापा टाकीतच म्हणाला, सर, शांतिवन नावाचा एक ओसाड प्रदेश जवळच आहे. तिथं मला एक समाधी सापडली. या देशाच्या पहिल्या पंतप्रधानांची ती समाधी आहे असं तिथं कोणीतरी सांगत होतं. उत्खननात एक जुना फलकही सापडला. होय, बरोबर आहे. 500 वर्षापूर्वी या देशाला पुन्हा स्वातंत्र्य मिळालं अन पंडित नेहरू नावाचे गृहस्थ पहिले पंतप्रधान झाले. त्यांची तिथं समाधी आहे का? बरं झालं सापडली. त्याचं संपूर्ण नाव? प्रोफेसर जरा गडबडले. नेहमीप्रमाणे पुस्तकात बघा ना सर, म्हणजे वेळ नाही जाणार. एकाने नम्रपणे गुरुजींना सूचना केली. त्यामुळे गुरुजी आणखी खवळले. पुस्तकात बघायचं कारण काय? मला सगळी माहिती आहे. उगीच वाह्यातपणा करू नका. तर काय सांगत होतो? आता प्रत्यक्ष पुरावा मिळाला. इथंच ती दिल्ली नावाची प्राचीन राजधानी होती. हे कशावरून अनुमान काढलं? अरे, मोठी माणसं बहुधा राजधानीतच मरण पावतात आणि जरी त्यांचं बाहेर निधन झालं तरी त्यांची समाधी राजधानीत होईल अशी व्यवस्था करतात. तरीच या प्रदेशाला समाधी प्रदेश असं नाव आहे बरं का. आता उलगडा झाला. सर्वांनी माना डोलवल्या. असणारच. मग आणखी समाध्या असणार इथं, त्या शोधून काढा. जो इथल्या जास्तीत जास्त समाध्या हुडकून काढील त्याला मी त्याच्या आवडीची गोष्ट बक्षीस देणार आहे. पळा. आवडीची गोष्ट म्हटल्यावर बहुतेकांच्या नजरा त्या सुंदर गुरुकन्येकडे वळल्या. आहाहा, ही मुलगीच आपल्याला देऊन टाकण्याचं तर गुरुजींच्या मनात नसेल ना?
अशी गोड गोड शंका अनेकांना आली. मग काय, सगळ्या संशोधकांना भलताच चेव आला. प्रत्येकजण कामाला लागला. जो तो काही ना काही माहिती आणून सांगू लागला. एक जण म्हणाला, लांब तिकडे एक नुसता उभा रेखीव दगड आहे. दगड कसला, शिळाच म्हणा ना, पण ती कुणाची तरी समाधी असावी असं मला संशय येतो. हा आशुतोष म्हणतो, म्हसोबा नाहीतर सटवाई यांचं ते उघडं देऊळ असेल. जुनं. समाधी नाही, पण त्या दगडाखाली शेंदूर कसा नाही? बिनशेंदराचा म्हसोबा किंवा सटवाई असते तर? गुरुजींनी तिथे जाऊन त्या जागेचे सूक्ष्म निरीक्षण केले. मग प्राचीन इतिहासाचे ते पुस्तक पुन्हा चाळले. शेवटी हर्षाने ते म्हणाले, सापडली माहिती. हे सटवाईचं देऊळ नाही. आपल्या देशाच्या आणखी एक पंतप्रधान इंदिरा गांधी या नावाच्या एक फार कर्तबगार महिला होऊन गेल्या. त्यांना नुसतं पाहिल्याबरोबर त्यांचे अनुयायी चळाचळा कापत असत. तिनं सबंध देश आपल्या मुठीत ठेवला होता. अशा थोर स्त्रीची ही जरा वेगळ्या पद्धतीची समाधी आहे. इथं गेल्यावर प्रत्येकानं फुलं वाहण्याची पद्धत होती. आपणही फुलं वाहूया. सर्वांनी त्या शिळेवर भक्तिभावाने फुले वाहिली. मग भराभर समाध्या सापडू लागल्या. पहिल्यांदा लालबहादूर शास्त्री नावाच्या आणखी एका पंतप्रधानाची समाधी कुणीतरी शोधून काढली. त्या समाधीची फारच दुर्दशा झालेली दिसत होती. समाधी बांधल्यानंतर कुणी पुन्हा तिकडे फारसे फिरकलेले नसावे असे अनुमान सहज काढता येण्यासारखे होते. त्यानंतर जाट पुढारी चरणसिंग यांच्या समाधीचा शोध लागला. हा फार महत्वाकांक्षी पुढारी होता. त्याची समाधी दिल्लीत बांधलीच पाहिजे असा हट्टच त्याच्या अनुयायांनी धरला होता. इत्यादी बरीच मनोरंजक माहिती पुस्तकात सापडली. त्यामुळे विद्यार्थ्यांना बराच बोध झाला. फखरुद्दीन अली अहमद नावाच्या एका अल्पसंख्य समाजातील राष्ट्रपतीचीही एक कबर या मोहिमेत उघडकीस आली. ती कबर असल्यामुळे बरीच वर्षे सुस्थितीत असावी असा तर्क सहज करता येण्यासारखा होता. शिवाय अल्पसंख्य समाजातले काही लोक अजून तेथे येतात आणि कबरीवर हिरवी चादर घालतात, हीही माहिती उघडकीस आली.
संजय गांधी नाव असलेलीही एक समाधी सापडली. पण हा नेमका कोण होता आणि त्याची समाधी कशासाठी बांधली हे गुरुजींनाही नीट सांगता येईना. सगळ्यात शेवटी राजीव गांधी या आणखी एका पंतप्रधानाची समाधी विद्यार्थ्यांनी शोधून काढली. हा अगदी तरुण देखणा पंतप्रधान. अल्पवयातच त्याची हत्या झाली ही माहिती प्राध्यापकांनी पुस्तकात बघून सांगितल्यावर सर्वांनाच फार हळहळ वाटली. महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या समाध्यांमुळे एक गोष्ट सिद्ध झाली. त्यावेळी गांधी हे राजघराणे देशावर राज्य करीत होते. ही माहिती विद्यार्थ्यांना समजली. राजीव गांधींच्या समाधीचे आणखी एक वैशिष्ट्य आढळले. उत्खननात शेकडो पुष्पचक्रांचे अवशेष सापडले. पुढील प्रत्येक पंतप्रधान, राष्ट्रपती आणि लहान मोठे मंत्री येथे पुष्पचक्रे वाहण्यासाठी नियमित येत असत. किंबहुना तो सर्वांचा एक वार्षिक कर्मकांडाचाच भाग होता. ही उपयुक्त माहितीही उघडकीस आली. या माहितीच्या आधारे प्रत्येकाने एक एक स्वतंत्र पेपर लिहावा आणि त्यावर नंतर चर्चा व्हावी असे ठरवून ही संशोधन मोहीम समाप्त करण्यात आली. पण सर, अशी ही राजधानी पुढं नष्ट का झाली? त्याचं कारण काय असावं? एका जिज्ञासू विद्यार्थ्याने शेवटी मार्मिक शंका विचारली. प्रोफेसर गुरुजींनी एवढ्या वेळात बरेच चिंतन केले होते. ते म्हणाले, या असंख्य समाध्या हेच त्याचं कारण. बरं मुलांनो, आपली समाधी इथं झालीच पाहिजे असा प्रत्येक थोर माणसाचा किंवा त्याच्या अनुयायांचा हट्ट. त्यामुळे पुढे प्रत्येक मोठा माणूस आपण इथंच अजरामर व्हावं अशी इच्छा करू लागला आणि त्याच्या अनुयायांनी त्याची ही इच्छा पूर्ण करण्याचा धडाका लावला. त्यामुळे दिल्लीत लोकांना राहायला जागाच उरली नाही. काही वेळा तर लोकांची राहती घरं, वसाहती पाडून या समाध्या बांधण्यात आल्या. मग लोक तरी काय करणार? हळूहळू दिल्ली सोडून लोक निघून जाऊ लागले. राजधानी निर्मनुष्य झाली. मग राजधानीचं ठिकाणच बदलावं लागलं. म्हणून या वैराण प्रदेशाला मध्य प्रदेश, विंध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश यासारखं समाधी प्रदेश असं नाव पडलं. समजलं? समाधी प्रदेश एक संशोधन हा द. मा. मिरासदार यांचा लेख येथे समाप्त.